31st सेलिब्रेशनसाठी सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे. badlapur जवळच्या जांभूळमधील महाराजा रिसॉर्टही नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झालाय. पर्यटकांना 31stचा मनमुराद आनंद घेता यावा यासाठी इथं खास तयारी केली जाते. निसर्गाच्या सानिध्यात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबई आणि ठाण्यातील पर्यटक मोठ्या संख्येनं badlapur, वांगणी, कर्जत परिसरात येत असतात. 31stसाठी या भागातही रिसॉर्ट्स, फार्म हाऊस, कृषी पर्यटन केंद्रांमध्ये महिनाभर आधीच बुकिंग केलं जातं. यंदाही सर्वत्र 31stची लगबग सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नववर्षाचं जंगी स्वागत करण्यासाठी महाराजा रिसॉर्टनं स्पेशल प्लॅन तयार केला आहे. न्यू इयर बॉलिवूड 2025 DJ night या टॅगलाईन खाली महाराजा रिसॉर्टनं पर्यटकांना आनंदाची पर्वणी उपलब्ध करून दिली आहे. आकर्षक विद्युत रोषणाई, डीजे, रंगबिरंगी फटाक्यांची आतिषबाजी, सोबत स्विमिंग पूलची मजा हे इथल्या 31st नाईटचं खास वैशिष्ट्य आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे येणाऱ्या खवय्यांसाठी 31st celebration अविस्मरणीय राहावं यासाठी महाराजा रिसॉर्टनं स्पेशल मेनूचाही बेत आखलाय.
31 डिसेंबर आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि नववर्षाचं स्वागत म्हटलं की मुंबई ठाण्यातल्या पर्यटकांची पावलं आपसुकच Ambernath, badlapur आणि कर्जतच्या ग्रामीण पट्ट्यात असलेल्या रिसॉर्ट्सेसकडे वळत असते, फार्म हाऊसेसकडे लोक येत असतात. आता मी Ambernath मधल्या जांभूळमधल्या महाराजा रिसॉर्टमध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा 31stची जय्यत तयारी करण्यात येते आहे. या रिसॉर्टचे मालक तुकाराम म्हात्रे आपल्यासोबत आहेत. तुकारामजी, काय सांगाल, 31stची काय तयारी आहे, काय स्पेशल प्लॅन आहे?
नमस्कार मयूरजी. खरं तर सांगायला आनंद होतो की प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या ठिकाणी 31 डिसेंबर जे 31 डिसेंबर जे येते, नववर्षाचे स्वागत करण्यासाठी गेल्या एक महिन्यापासून जय्यत तयारी सुरू आहे आमची. आता तुम्ही पाहिलंच असेल, ह्यावेळेस आम्ही आहे ना DJ night ठेवलेली आहे. लोकांना एक क्रेज आहे. मागच्या वर्षीसुद्धा आमच्याकडे आम्ही ऑन the spot लास्टला तिकीटं बंद केली होती. आता लिमिटेड आमच्या इन्क्वायरी सुरू झालेल्या आहेत, पण आता अवघ्या 4 ते 5 दिवस राहिले आहेत. आणि मुंबईकरांना मी आव्हान करेन की badlapur मध्ये महाराजा रिसॉर्टला एकदा जर तुम्ही व्हिजिट दिलात ना, तर लोक स्वतःहून फोन करून सांगतात की 31st नाईटसाठी आमचं रूम बुक करून ठेवा. आणि अगदी लिमिटेड प्रायजेसवर आपण हे बुकिंग ठेवलेले आहेत. एकदा नक्की व्हिजिट देऊन बघा, तुम्हाला मजा येईल.
साधारण 31stच्या दिवशी किती लोक येऊ शकतील असा प्लॅन आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही मेनू काय ठेवलेला आहे?
मयूरजी, अनलिमिटेड फूड ठेवलेलं आहे आपण. अगदी कमी कॉस्टमध्ये 2999 रुपयामध्ये आपण स्पॉट एंट्री ठेवलेली आहे. अगदी कमी कॉस्ट आहे आणि त्या कमी कॉस्टमध्ये लोकांना परवडेल असं ठेवलेलं आहे. अनलिमिटेड फूड आहे, त्यात चिकन असेल, मटन असेल, प्रॉन्स असेल, मच्छी असेल, अनेक सगळ्या प्रकारचे लिकर्सपासून सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी उपलब्ध आहेत. लोकांना जी क्रेज आहे 31stची. आपण फटाक्याची आतिषबाजी करणार आहोत, त्यानंतर त्यांना लॅम्प्स उडवायला देणार आहोत. अगदी लहान मुलांपासून एन्जॉयमेंट ठेवलेली आपण.
इथल्या लोकेशनबद्दल काय सांगाल? म्हणजे जर का मुंबई ठाण्याचा पर्यटक इकडे यायचा आहे, त्यांना एन्जॉय करायचं आहे, तर लोकेशनसाठी कनेक्टिव्हिटी कशी आहे? म्हणजे
मयूरजी, badlapur पासून तर मुंबई अगदी 65 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही जर लोकल ट्रेननी जर आलात तर badlapur स्टेशनपासून हे रिसॉर्ट फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहेत आणि Ambernath ला जर तुम्ही स्टेशननी उतरलात तर हे 6 किलोमीटर अंतरावर आहे. अतिशय बघा, तुम्ही इथलं ॲटमॉस्फिअर बघत असाल, इथं स्विमिंग पूल आहे, तलाव आहे, मोठं लॉन्स आहे. त्या लॉन्समध्ये आपण इथे DJ night ठेवलेलं लोकांसाठी. लोकांना एन्जॉय करायचं आहे, 31st enjoy करायचं आहे. यावर्षी जर मला वाटतं 31stचं क्रेज एक वेगळंच आहे लोकांमध्ये आणि ते क्रेज आत्ता आम्ही जेव्हा कॉल्स येतात लोकांचे बुकिंगसाठी तेव्हा आम्हाला अनुभव होतं की लोकांना नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी किती उत्साह आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर 31stसाठी लोकं उत्सुक आहेत, त्याप्रमाणे तयारी देखील या महाराजा रिसॉर्टवर करण्यात आलेली आहे. त्यामुळे एक चांगला पर्याय जो आहे तो या महाराजा रिसॉर्टच्या माध्यमातून पर्यटकांना उपलब्ध झालेला आहे. Mayuresh Kadav, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.